मित्रांनो, कोकणचे नंदनवन म्हणून ओळखला जाणारा dodamarg ह्या पर्यटन स्थळी जाण्याचं प्लॅन करताय तर येथे तुम्हाला फिरण्यासाठी बरीच प्रसिद्ध स्थळं आहेत, ते पण तुमच्या बजेटमध्ये. येथे जाण्यासाठी तुम्हाला मुंबई गोवा हायवे तर CST होऊन ट्रेनने मडगाव वंदे भारत एक्सप्रेस यांसारख्या ट्रेन उपलब्ध असून थिविम हे जवळचे रेल्वे स्टेशन आहे आणि ते फक्त 14 किलोमीटर अंतरावर आहे. येथे विमान सेवा सुद्धा उपलब्ध आहे. चिपी विमानतळावरून जवळपास 72 किलोमीटर अंतरावर आहे. कोल्हापूर मार्गे मात्र 160 किलोमीटर अंतर आहे. तर आता प्रश्न पडतो की 1000 ते 2000 बजेटमध्ये बेस्ट हॉटेल मिळेल का? तर नक्कीच या प्राइस रेंजमध्ये मिळेल. हॉटेलपासून तुम्हाला बेस्ट इको होमस्टे सुद्धा इकडे मिळेल, जे फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत निवांत येथे वेळ घालवू शकाल. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल पहिल्यांदा भेट देताय आणि तुम्हाला महाराष्ट्रातील विशेष कोकणातील पर्यटन संदर्भातील माहिती जर जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे माहितीचे ब्लॉग आपण आपल्या चॅनल घेऊन येतो. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी पर्यटकांना सर्वात आवडते पर्यटन स्थळ कोणते आहे हे नक्की पाहायला मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर येथे फिरायचं झाल्यास तिलारी जंगल 2014 ते 2019च्या जनगणनेनुसार परिसरात 7 वाघांचे अस्तित्व असल्याचे निदर्शनास आले आहे. वाघांच्या प्रजनन करण्यासाठीचा तिलारी खोरे हे सर्वोत्तम जागा असून प्रजनन झाल्यानंतर हे वाघ येथून कर्नाटक, गोवा व आंबोली परिसरात भ्रमण करतात, म्हणून त्याला वाघांचा मार्ग मानला जातो. या जंगलात तुम्हाला वाघ, हत्तीप्रमाणेच किंग कोब्राचे अस्तित्व आढळून येते. तसेच मगर, बिबटे, गवे, सांबर येथे आढळून येतात. त्याच प्रकारे माशांच्या विविध प्रजाती येथे सापडतात. तिलारी धरण 1986 साली तयार झालेला तिलारी प्रकल्प हा एकूण 3 धरणे आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात यातील एक धरण येते, तर दुसरे धरण sindhudurg जिल्ह्यात येते. तिसऱ्या धरणातून 60 मेगावॅट वीज निर्मिती होते. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात वसलेला तिलारी धरण हा एक महत्त्वाचा जलसाठा आहे. धरणाच्या नयनरम्य परिसर पर्यटकांना आकर्षित करतो. पारगड किल्ला. दोडामार्गमधील पारगड किल्ला हा एक आणखी लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेला हा ऐतिहासिक किल्ला आहे. हिरवळ आणि डोंगराने वेढलेला हा सुंदर किल्ला आहे. पारगड किल्ला चंदन शहराच्या मध्यभागी 28 किलोमीटर अंतरावर आहे. पावसाळ्यात जून ते सप्टेंबर जेव्हा तापमान थंड आणि आल्हाददायक असते तेव्हा किल्ल्यावर जाणे उत्तम. किल्ल्यावर अनेक मंदिरे आणि ऐतिहासिक वास्तू आहेत. हा किल्ला सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जाण्यासाठी उपलब्ध आहे. मांगली वॉटरफॉल. dodamarg तालुक्यातील पूर्व टोकाला आणि कर्नाटक राज्याच्या सीमेला असलेले मांगली नावाचे नयनरम्य गाव आहे. हे आवर्जून पाहायलाच पाहिजे. या व्यतिरिक्त मांगेली त्याच्या उपचारात्मक औषधी वनस्पतीसाठी प्रसिद्ध आहे. तळ कोकणात उंच कड्याहून गर्द वनराईत दाट धुक्यातून वाट काढत 150 फुटावर कोसळणाऱ्या धबधब्याच्या मुळात जाण्यासाठी डोंगरात ट्रेकिंगचा आनंद लुटता येतो. सावंतवाडी शहरापासून साधारण 60 किलोमीटर अंतरावर आहे. मांगेली वॉटरफॉलला भेट देण्यास सर्वोत्तम काळ म्हणजे पावसाळ्यात, जेव्हा धबधबा त्यांच्या शिखरावर असतो आणि सभोवतालचा परिसर हिरवागार असतो.
येथे सहलीला जाण्यापूर्वी हवामानाची परिस्थिती तपासून घ्या, कारण अतिवृष्टीमुळे येथे आव्हानात्मक परिस्थिती निर्माण सुद्धा होते. श्री नागनाथ मंदिर. हे मंदिर प्राचीन आहे आणि येथे पर्यटक आवर्जून भेट देतात. महाराष्ट्रातील dodamarg येथे असलेले श्री नागनाथ मंदिर हे भगवान शिवाला समर्पित असलेले पूजनीय हिंदू तीर्थक्षेत्र आहे. हिरवाईने वेढलेले हे प्राचीन मंदिर ऐतिहासिक महत्त्व आणि स्थापत्य सौंदर्याने प्रसिद्ध आहे. विशेषतः महाशिवरात्रीला सणानिमित्ताने येथे भाविकांची मोठी गर्दी असते. श्री नागनाथ मंदिराचे प्रसन्न वातावरण आणि आध्यात्मिकशी जोडणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करते. तर मित्रांनो, आपल्या dodamarg तालुक्यातील आपलं प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणतं आहे ते कमेंट करा, जेणेकरून ही माहिती इथे येणाऱ्या पर्यटकांना मिळू शकेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. चला, धन्यवाद.